जुगलबंदी काय करा. या ठिकाणी प्रसिद्ध चावडीचे विक्रेते, शॉपर्स विक्रेते, गाडा उपयोग लागू होतोय. पंचरगावचे जुनाट गाडा मालक रमेश शेठ थोरात या कुणाला गाडा उपयोगी वस्तू लागत असतील अनाउन्सर मंडळींच्या टेटच्या समोर संपर्क साधायचा रमेश भाऊ थोरात.
बारीक मोठे.
आणि
हे बघ समोर स्टेज, तुम्ही एक चार पाच जण खाली बसा ना, सगळ्याला दिसतंय इकडून पाचशे वर गाड्या. बसा ना इकडे, नाही इकडे आतमध्ये येऊन बसा, आत येऊन बसा पाहिजे तर.
काय करा.
गाड्या मालक काही करा.
काय करा, काय करा गाडा मालक गाडीवर पुढे पाठीमागे. जाऊ द्या, शिवकुठले जाऊ द्या.
खाली आली बैल, खाली आली बघा. आडवा तिडवा पडू नका, बैला बघून बोला. हो आणि आडवा केलं शेताला बसायची
भक्त परायण निवृत्ती महाराज पाबळे आपण देखील या यात्रेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं देखील सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हे बा उभी राहिले म्हणजे खाली बसा टाकत पुढं.
त्याचप्रमाणे प्रसिद्ध उद्योजक बैलगाडा मालक शरद शेठ शिंदे गाडा बैल झुपायचे झुपणाऱ्या मंडळींनी बैलांकडे जायचे.
याच्यानंतर बन्सी शेठ बाबाराव टेंबे सज्ज.
मग नसतं मी एवढं हे केलं, पण अं, जरा भाकर असल्यामुळे आहे ना जरा.
काय टायमिंग असेल, आपण आलो आणि त्यांचा गाडा यायचा टायमिंग.
हम्म.
तेव्हा तुला म्हटलं चल गाडा बघू, तिकडे असणार ते.
चल चल.
कुठं तिथून सुरुवात
पेढा घ्यायचा का
नाही नाही.
मग?
बोरा विकताना व्हिडिओ काढ.
सगळ्या प्रकारचे पेढे आहेत इथे.
पण आता यात्रेमध्ये भाविकांना अडचण निर्माण गायकवाड
मोबाईल चालू आहे का तुझा? हा,
आणि यात्रा संपल्यानंतर पंधरा तारखेनंतर पुन्हा एकदा या मंदिराचं काम चालू होईल. तर हे काम होत असताना यावर्षी थोडीशी उशीर होईल, ते सर्व भाविक भक्तांनी सहकार्य करावं. हे काम मोठं असल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी त्या कामाला काम
लोखंडे यांच्याकडून देखील पाचशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते.
खूप धन्यवाद द्यावी, जेणेकरून हे काम आपल्याला दोन वर्षामध्ये पूर्ण करायचं. नमस्ते, आज आपण श्री क्षेत्र सातलिंग देवस्थान येथे आहोत. सालाबाद वर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेची यात्रा ही तेरा आणि चौदा जानेवारी रोजी होत असताना सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावं. श्री क्षेत्र सातलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मंदिराच्या पंचधातूची
ये देखो आले के आले के डॉन इधर आ गए. <laughs> ये भी आ गए.
बालभक्त कुमारी सानवी समीर भाट या बालभक्ताकडून देखील पाचशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते.
वगैरे आज होती, काही लहान त्याच्यामध्ये होते, तर त्याच्यावर मंदिर असणारा परिसर आहे. हे साधारणतः जवळपास या ठिकाणी हे जे मंदिर अस्तित्वामध्ये होतं अठराशे सत्तर ते म्हणजे हा काळ जवळपास दीडशे वर्षांपेक्षा आयुष्य जुनं हे मंदिर.
देवस्थान ट्रस्टच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. बालभक्त नेहा वळसे या बालभक्ताकडून देखील दोनशे एक रुपयाची देणगी प्राप्त होते.
आणि आता आपण नवीनच जे मंदिर आहे तो आता खालच्या बाजूला पाण्या जो आहे सर्वांना तो भरलेला आहे आणि हे
देवस्थान ट्रस्टच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. सहर्ष स्वागत. कनिष्का आदिनाथ होंडाळ यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त झाली. मनापासून धन्यवाद.
त्याच्यात सर्व खोबरं गोळा करणाऱ्यांना एक विनंती आहे.
उघड
नारायणगाव वैदवाडीचे जे खोबरं गोळा करणारे आहेत, विनंती आहे सर्वांना आपण या ठिकाणी माहिती संपर्क साधायचा आहे.
मंडप होणार आहे. वीस बाय वीस काम हे परंतु भाविक भक्तांना
आकाश लक्ष्मण
आपल्यासाठी या ठिकाणी लाडूचा प्रसाद देणार आहे.
काम आहे.
कृपया विनंती ताबडतोब माहिती संपर्क साधा.
साधारण तिच्या दरम्यान
आकाश लक्ष्मण आटकरे यांच्याकडून प्राप्त होते.
पिंपरखेड नगरीचे सुपुत्र प्रसिद्ध व शिष्य.
धन्यवाद.
आमच्या दादूबाईचा आवडता झोका उड्या मारायचं आलेला आहे, पण दादूभाईच नाही. आणि आता स्वप्नील सर त्यांच्या घराकडे प्रस्थान करतायत इकडे.
जोडी ऑफर आहे, जोडी ऑफर, फक्त शंभर रुपये जोडी. उशा घ्या किंवा लोड घ्या.